सोलापूर निवडणूक अंतर्गत उमेदवारी अर्जाची छाननी सुरू असताना महापालिका निवडणूक कार्यालयात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
सोलापूर महानगरपालिका निवडणूक 2026 अंतर्गत 31 डिसेंबर 2025 रोजी उमेदवारी अर्जांची छाननी सुरू असताना महापालिका निवडणूक कार्यालयात तणावाचे वातावरण निर्माण झाले. उमेदवारांसोबत वकिलांना आत सोडले जात नसल्यामुळे काँग्रेस शहर अध्यक्ष चेतन नरोटे व शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांचा पोलिसांशी वाद झाला.
लोकशाही नाही सर, नाटकं बंद करा बापू. हो, बोलायला तयार आहे मी. सर, मग आम्ही काय नाटकं नाही, तुम्ही मला काय म्हणता, या माणसाचा रॉंग रिजेक्ट होऊ नये म्हणून आम्हाला पाठवा, आम्ही तुम्हाला ऑब्जेक्शन घेत नाही.
हे बंद होईपर्यंत मी सोडणार नाही.
वकिलाला पण जाऊ देणार नसतील. माझी विनंती आहे. नाही सर, आम्हाला
उमेदवारांच्या कायदेशीर प्रक्रियेसाठी वकिलांची उपस्थिती आवश्यक असल्याचं सांगत दोन्ही नेत्यांनी पोलिसांना वकिलांना प्रवेश देण्याची मागणी केली. या मुद्द्यावर काही काळ गोंधळ निर्माण झाला होता.